सर्व पदाधिकारी खूप चांगले आहेत. विशाल परब हे प्रत्येक चार नाही तर हजारो लोकांच्या हृदयामध्ये आहेत. विशाल परब ज्यांच्या हृदयामध्ये आहेत ती लोक काय म्हणतात, ते फुगा जसा फुग फुगतो तसं फुटायची वेळ आलेली आहे आणि हा सगळी परिस्थिती ही 20 तारीखला बदलेल. या ठिकाणी कोणी कुठे राहावं, काय राहावं, प्रत्येक व्यक्तीचा भारत देशामध्ये आपण राहतो, प्रत्येकाचा अधिकार आहे. कोणी जबरदस्ती करू शकत नाही कोण कुठे जायचं. परमेश्वराने प्रत्येकाला हातपाय दिलेले आहेत, प्रत्येकाला हृदय दिलेलं आहे, त्यामुळे ज्याचं त्याचं जो व्यक्ती आहे तो ते ते गोष्टी ठरवत जाईल.
आजचे तरुण म्हणजे 35-30 वर्षापासून ते 35, तुम्ही 36 वर्षाच्या जरा तिरकट आहेत, रागीट आहेत असं एकीकडे विरोधक म्हणतायत, पण तुम्ही कधी कोणावर चिडला नाही, नाही म्हणतात की मी बोलणारच नाही, कोणी काय ते सर्वांना गुरुच मानतात. ही कधी शक्ती कुठून आली तुम्हाला? काय अदृश्य शक्ती अशी आहे का? कोणीतरी असं सांगितलंय का? काय असं तुम्ही शांत राहा की असं काय
नाही, या ठिकाणी अदृश्य शक्ती एकाच ठिकाणी आहे सावंतवाडीत, बाकी माझ्याकडे कुठली शक्ती नाही.
किंवा तोंडात?
माझ्याकडे प्रेम आहे. मी प्रेमाची शक्ती आहे ना, या प्रेमाच्या शक्तीवर हा तरुण मुलगा उभा आहे. मला कोणी कुठली गोष्ट सांगितलेली नाही. मी नमस्कार करतो या सर्व गोष्टींना. माझा स्वभाव लहान असल्यापासून आजपर्यंत आहे तसाच आहे. मी बदललेलो नाही, आमदार झाल्यावरही बदलणार नाही. माझ्या आयुष्यात मी जो रिस्पेक्ट समोरच्यांना देतोय त्यामुळे समोरचे लोक मला रिस्पेक्ट देत आहेत.
ती अदृश्य शक्ती कोणाकडे आहे?
ती आम्ही 23 तारीखला जाहीर करू. <laughs>